उन्हाळा म्हटलं की सगळीकडेच घाई गडबड असते, ते म्हणजे वर्षभर टिकणारे पदार्थ बनवण्याची. मग त्याच्यामध्ये सांडगे असो, कुरडई असो, भातवडी असो किंवा सालपापडी असो. तर मी सुद्धा आज वाळवणाचाच एक पदार्थ बनवणार आहे, ती म्हणजे तांदळाची सालपापडी, तीसुद्धा माझ्या आईच्या पद्धतीची. एकदा का पदार्थ बनवला की अगदी तुम्ही वर्षभर खाऊ शकता आणि हा पदार्थ एक वर्ष काय दीड दीड वर्षसुद्धा राहतो. तर नक्की बनवून बघा, व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा. नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण एक वाळवणाचा पदार्थ करणार आहे. वाळवणाचा पदार्थ जो आहे जो अगदी वर्षभर टिकतो. तर आजचा पदार्थाचं नाव आहे तांदळाची सालपापडी. पण ही जी तांदळाची सालपापडी आहे ती माझ्या पद्धतीने मी बनवणार नाही, माझ्या आईच्या पद्धतीने तुम्हाला बनवून दाखवणार आहे. या अगोदर आपण वाळवणांच्या भरपूर साऱ्या रेसिपी केलेल्या आहे, सर्वांची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर ते व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. आवडली रेसिपी तर तुम्ही नक्की लाईक आणि शेअर करा आणि या वर्षी उन्हाळ्यामध्ये नक्की बनवून बघा. या वर्षाच्या उन्हाळ्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहेत वाळवणाच्या भरपूर साऱ्या रेसिपी, कारण आपण सिरीज चालू केलेली आहे त्यामुळे भरपूर रेसिपी मिळणार आहे. मग वेळ न घालवता आईच्या हातची तांदळाची सालपापडी कशी बनवायची ती पाहूया.
तुम्ही मला ओळखलंच असेल, कारल्याची भाजी आणि तेलावरची पोळी केलेली आहे. तांदळाच्या सालपापड्या माझ्या पद्धतीनं बनवल्या, त्या वरीसभर टिकत्या, त्या माझ्या पद्धतीनं तुम्ही पण बनवा.
तांदळाची सालपापडी बनवण्यासाठी एक किलो तांदूळ घेतलेला आहे. हा आंबेमोहर तांदूळ आहे. तांदूळ तुम्ही कोणताही घेऊ शकता, असं काही नाही की खूप भारीवाले तांदूळ घ्यायला लागतात. अगदी रेशनचा तांदूळ घेतला तरीसुद्धा सालपापड्या खूप छान होतात. आता हे तांदूळ आपल्याला तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. कोणतंही धान्य तुम्ही मार्केटमधून आणलं तर त्याच्यामध्ये पावडर किंवा केमिकल असतंच, म्हणून स्वच्छ धुणं खूप गरजेचं आहे. आणि जर पांढऱ्या शुभ्र जर तुम्हाला सालपापड्या बनवायच्या आहे तर तांदूळ स्वच्छ धुणं खूप गरजेचं आहे. तांदूळ स्वच्छ धुवून झाला, आता याच्यामध्ये पुन्हा एकदा आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे. हा मी रविवारी सकाळी भिजत घातला, आता याच्यावरती झाकण ठेवणार आणि सोमवारी सकाळी आपण पाहूया. गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, आज आहे सोमवार, कारण आपण रविवारी सकाळी हा तांदूळ भिजत घातला होता. सोमवारी सकाळी आपण पाहतोय. तर आता याच्यावरती सगळं पाणी काढून टाकायचं आणि पुन्हा एकदा एक ते दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि थोडं थोडं हळूहळू तांदूळ हा भिजत जातो. जेवढा हा तांदूळ भिजेल तेवढ्या सालपापड्या छान होतात. तांदूळ आता स्वच्छ धुवून झालेला आहे. आता याच्यामध्ये पुन्हा पाणी ओतून ठेवायचं, झाकण ठेवायचं आणि डायरेक्ट आता मंगळवारी सकाळी पाहणार आहे. असं करत हा तांदूळ तीन दिवस आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. दरवेळी आपल्याला हे पाणी चेंज करायचं आहे आणि चौथ्या दिवशी आपल्याला हा तांदूळ पाण्यातून काढून घ्यायचा, स्वच्छ धुवून घ्यायचा, एका चाळणीमध्ये पाणी गाळायला ठेवायचं आहे. तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर एका चाळणीमध्ये मी काढून घेतलेला आहे, जेणेकरून याच्यातलं सगळं पाणी निथळून जाईल. आता पाच ते दहा मिनिटं आपण असंच ठेवूया चाळणीमध्ये.
चाळणीतलं पाणी पूर्णपणे आता निथळलेलं आहे. मग आता काय करायचं, घरामध्येच आपल्या फॅनच्या हवेखाली एखादा कॉटनचा कपडा किंवा एखादी बेडशीट अंथरायची, त्याच्यावरती हा तांदूळ व्यवस्थित असा पसरवून घ्यायचा आणि तासभर सुकवून घ्यायचा. सुकवायचा आपल्याला इतपत आहे, जो तांदूळ सुकल्यावर आपल्या हाताला ओलसर लागला नाही पाहिजे, म्हणजे पाणी लागलं नाही पाहिजे तांदळाचं, तेवढं आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. खूप आपल्याला कडकडीत सुकवायचं नाही किंवा उन्हामध्ये तर अजिबात सुकवायचं नाही. तांदूळ हा सुकवलेला आहे बघा, हाताला ओलसरपणा लागत नाही. तांदूळ आपल्याला हाताला थंड लागतात पण हाताला पाणी लागत नाही. अशा पद्धतीने हा तांदूळ मी सुकवून घेतलेला आहे. आता तांदूळ आपल्याला वाटून घ्यायचा आहे. एक तर तुम्ही चक्कीतून पण दळून आणू शकता, पण मी घरीच दळून घेणार आहे. काही काही वेळी काय होतं, चक्कीवाले ओलसर तांदूळ असले की आपल्याला दळून देत नाहीत, म्हणून घरीच दळून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं टाकायचं आणि याची पावडर तयार करून घ्यायची. प्रत्येक वेळी ही बॅच वाटताना आपल्याला चाळणीचा वापर करायचा आहे, कारण हे पीठ आपण चाळणीने चाळून घ्यायचं आहे. चाळून घ्यायचं आणि चाळून झाल्यावर थोडंफार उरतं तर ते पुन्हा एकदा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आणि जेवढं वाटता येईल तेवढं वाटण करून घ्यायचं. आता एवढं उरलेलं आहे, पुन्हा मी मिक्सरच्या भांड्यात घेतलं आणि बाकीचे तांदूळ टाकून अशा पद्धतीने मी सगळं वाटून घेणार आहे. एक किलो पीठ आपलं मस्त आता वाटण करून झालं, चाळणीने चाळून पण झालं, उरलेलं आपण पुन्हा मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटून वाटून घेतलं आणि लास्टला फक्त थोडंसं उरलेलं आहे. आता एक किलो पिठामधलं एवढंसं निघालं तर काही हरकत नाही. आता हे एक किलो पीठ आपलं सालपापडीसाठी तयार झाले. पण तुम्हाला असं वाटलं की मी एकटी एवढ्या सालपापड्या एकटी कधी बनवणार, तर तुम्ही अर्धा आज बनवू शकता, अर्धा उद्याही बनवू शकता. आणि एकदम गव्हाच्या पिठासारखं खूप बारीक होत नाही, थोडंसं रवा राहतच पीठ. आणि ह्या सालपापड्या बनवण्यासाठी आई आली मुंबईला, तब्येत बरी नव्हती म्हणून मी घेऊन आले होते. तर ती अशी सहजपणे म्हटली, तांदूळ भिजत घालते का आपण सालपापड्या बनवूया. तर म्हटलं तुझ्यासारख्या मला काय सालपापड्या जमत नाही. तर ती म्हटली मी आहे, माझ्या पद्धतीने बनवून बघ. म्हणून ह्या आजच्या सालपापड्या आईच्या पद्धतीने मी बनवते. आता आपल्याला हे सालपापडीसाठी पीठ तयार करून घ्यायचं. तर एका थोडंसं मोठं भांडं घ्या, माझ्याकडे टोप आहे, त्याच्यामध्ये हे सगळं पीठ मी ओतून घेतलं. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण नाही, जास्त जरी पाणी झालं तरी आपण ओतून काढणार आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, जास्तच पाणी ठेवायचं याच्यामध्ये, मिक्स करून घ्यायचं. आणि आपल्या याच्यामध्ये हे पिठाच्या गाठी झाल्या नाही पाहिजे, म्हणून काय करायचं, पहिले मिक्स करून झालं की हातानेच हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच्या सगळ्या गाठी मोडून घ्यायच्या. कशा अशा काही पारंपरिक गोष्टी आहेत तर अशा पद्धतीनेच करायला लागतात, तर ते व्यवस्थित होतात. तर हे सगळं मी पीठ किंवा ह्या गाठी मोडून घेतल्या. आता काय करणार आहे, याच्यामध्ये झाकण ठेवायचं. तर त्या अगोदर छोटासा तुरटीचा तुकडा ह्या पाण्यामध्ये टाकून ठेवायचा, म्हणजे पांढऱ्या शुभ्र आपल्या ह्या सालपापड्या तयार होतात. आता झाकण ठेवूया आणि सकाळी बघूया. मी रात्रभर असंच ठेवणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकता पाणी आपलं जास्त झालं तर काही हरकत नाही. बघा पूर्णपणे ट्रान्सपरंट आपलं हे खालचं पीठ दिसतंय. आता जे वरचं जे सगळं पाणी आहे हळूहळूपणे सगळं ओतून काढायचं आहे.
फक्त पीठ आलं नाही पाहिजे, फक्त वरचं जे पाणी आहे ते फक्त ओतून काढायचं आहे. या पाण्याचा काहीच उपयोग नाही आपल्याला. फक्त जे खालती पीठ आहे त्याच्याच आपल्याला सालपापड्या तयार करून घ्यायच्या आहेत. सगळं पाणी काढायचं, काही करायचे नाही. या पिठातलं सगळं वरचं पाणी आपण ओतून काढलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. जाडवालं मीठ मी मिक्सरला वाटण करून घेतलं आणि दोन चमचे हे मीठ टाकलेलं आहे आणि दोन चमचे जिरे टाकलेत. ह्या सालपापडीवरती जिरेवरती दिसले की दिसायलाही छान वाटतात आणि चवीलाही सालपापडी खूप छान लागते. आणि हे जाडवालं मीठ मी वाटून घेतलं, दोन चमचे टाकलं, एकदम प्रमाण परफेक्ट झालेलं आहे. ना खारट झालं ना आळणी झालेलं आहे, एकदम परफेक्ट असं हे मीठ आपलं झालेलं आहे. तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा, तुमच्यासुद्धा सालपापड्या खूप छान होतील. आता हे सगळं मिक्स करून झालं की तुम्ही आता सालपापड्या बनवू शकता. आता जे तुरटी होती ती आता काढून टाकायची आहे. तुरटीमुळे काय होतं, सालपापड्या एकदम पांढऱ्या शुभ्र छान होतात. आता पीठ बघा कसं बनवलेलं आहे. आता सालपापड्या बनवायच्या कशा बघा, मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतले, छोटासा एक चमचा घेतलाय, आईच बनवते. तर अशी छोटी प्लेटा घेतलेत, त्या प्लेटावरती तुम्ही पसरवून घ्यायचं. आता ज्या आकाराची तुम्हाला सालपापडी हवी तसं तुम्ही बनवून घेऊ शकता. हळूवारपणे फक्त पसरवून घ्यायचं. आणि एकदम पातळ सालपापड्या छान होतात, सुकल्यावर तेवढं सुंदर वाटतात. आता ही एक सालपापडी बनवून झाली, तो पण गॅसवरती मी काय केलं, एका टोपामध्ये स्टीलचा टोप घेतला, त्याच्यामध्ये अर्धा टोप पाणी उकळी मारायला ठेवलं आणि मग त्याच्यावरती ही प्लेट ठेवते. आणि थोडंसं याच्यावरचं पाणी सुकलं की लगेच आपल्याला पलटी करायची. आता बघा थोडंसं वरचं पाणी सुकलं, जास्त वेळ लावलं तर मग पिटळतात, मग व्यवस्थित होत नाही. मग लगेच ही पलटी करून टोपावर पालती घालायची, म्हणजे दोन्ही साईडनी व्यवस्थित अशी भाजली जाते. ह्याला घाई करायला लागते थोडीशी. आता दुसऱ्या प्लेटमध्ये तुम्हाला सुद्धा भरून दाखवते आई. असं थोडं थोडं घ्यायचं प्लेटमध्ये आणि व्यवस्थित पसरवून घ्यायचं. आता ही सालपापडी बनवायचं म्हटलं की थोडीशी लेंथी प्रोसिजर आहे, कारण काय होतं, तीन दिवस तांदूळ भिजवायचा, चौथ्या दिवशी काढायचा, त्यानंतर हे पीठ भिजत घालायचं, सकाळी परत आपण बनवणार. आणि हा बनवायला पण दोन ते तीन तास आरामशीर लागतात हे एक किलो तांदळासाठी सुद्धा. तर ही दुसरी प्लेट आता भरून झालेली आहे. आता गॅसवरची प्लेट काढून घ्यायची आणि ही भरलेली प्लेट गॅसवर ठेवायची. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला स्पीडने करायच्या आहेत. दोन ते तीन प्लेटा जवळ ठेवायच्या आणि पटापट करून घ्यायचं. आता मी ते परात घेतलेली नाही, म्हणजे छोटंसं घमेलं आहे ते घेतले किंवा बाउल घेतले म्हणा. तर आता ती थंड होते तो पण गॅसवरची जी प्लेट आहे ती लगेच पलटी करून घ्यायची, जास्त वेळ लावायचा नाही, ते पिटळतात, व्यवस्थित होत नाहीत.
आता जी थंड करायला ठेवलेली आहे ती काढून घ्यायची आणि ही सालपापडी काढण्यासाठी टोकदार वस्तूंचा वापर करा. एक तर सुई घेऊ शकता, दाबण घेऊ शकता किंवा सुरीनी पण काढू शकता. आता थोडंसं साईडनी पाणी टाकायचं आणि हळूवारपणे ही सालपापडी काढून घ्यायची. बघा कशी सहजपणे ही सालपापडी निघते. मी तर कॉटनच्या कपड्यावर काढून घेते आणि फॅनच्या हवेखालीच मी सुकवून घेणार आहे, जास्त ऊन लागत नाही. आता गॅसवरची काढून घ्यायची, लगेच दुसरी प्लेट ठेवून द्यायची. म्हणजे असं स्पीडनी पटापट करत गेलं म्हणजे सालपापड्या तुमच्या पटकन होतील. आता ही आपण काढून घेऊया. थोडंसं साईडनी पाणी टाकले की निघतात पटकन. बघा कशा ट्रान्सपरंट मस्त झाल्यात सालपापड्या. आता मी पण पटापट मदत करते मम्मीला. मी दोघींनी मिळून ह्या सालपापड्या केल्या, पण आईच्या पद्धतीने केल्यात. दोन गॅसवरती छोटे छोटे टोप ठेवले. तसं नसेल करायचं तर तुम्ही काय करा, मोठा टोप ठेवा आणि टोपाला कपडा बांधून घ्या आणि त्याच्यावर छोट्या छोट्या प्लेटा पण ठेवू शकता. मोठा टोप असेल तर तीन चार प्लेटा छान बसतात. अशा पद्धतीने आपण बनवून घेतलेल्या आहेत सालपापड्या. आता आपण फॅनच्या हवेखालीच मी सुकवून घेते. मी बाहेर काय उन्हात घातल्या नाही, पण आपलं थोड्याशा सुकल्या की थोड्याशा वाकड्या झाल्यासारख्या होतात तर लगेच आपण पलटी करून घ्यायचं, म्हणजे सालपापड्या वाकड्या होत नाही, व्यवस्थित होतात. बघा अशा मस्त मी फॅनच्या हवेखालीच दोन दिवस छान सुकवून घेतल्यात आणि मस्त अशा ह्या सालपापड्या तयार झाल्यात. बघा पांढऱ्या शुभ्र आणि मस्त आहेत. तुम्हाला मी आता तळूनसुद्धा दाखवणार आहे. तर ह्या आईच्या पद्धतीच्या सालपापड्या तुम्हीही बनवून बघा किती सुंदर होतात. मी आता तळून दाखवते. या अगोदर माझ्या आईच्या हातची कारल्याची भाजीसुद्धा पाहिलेली आहे, तेलावरची पोळीसुद्धा पाहिलेली आहे. तुम्ही सर्वांनी माझ्या आईला खूप प्रेम दिलेलं आहे. तर सालपापड्यासुद्धा आईच्या पद्धतीने बनवून बघा. आता हे तीन ते चार मी काढलेले आहेत. आता हे तळून घेऊया. बघा किती सुंदर आणि मस्त झाले. जिऱ्यामुळे तर अजून उठून दिसतात. बघा अशा मस्त फुलतायत आणि आकाराने पण किती मोठ्या होतात बघा ह्या सालपापड्या. एक पापड घेतला तरी खूप होतो, मस्त लागतो. अशी सालपापडी तुम्ही बनवून बघा. कशी वाटली आजची माझ्या आईच्या हातची ही रेसिपी किंवा आईच्या पद्धतीची रेसिपी, तर नक्की बनवून बघा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. या अगोदरही मी उन्हाळ्याच्या भरपूर साऱ्या रेसिपी केलेल्या आहेत, अगदी थंडगार रेसिपीसुद्धा खूप केलेल्या आहेत. तर सर्वांची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर नक्की ते व्हिडिओसुद्धा बघा आणि व्हिडिओ आवडले तर व्हिडिओना लाईक आणि शेअर करा. आजचा व्हिडिओसुद्धा कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि लास्टपर्यंत हा पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. मस्त असा पापडसारखा तयार झालेला आहे. आता मोडूनसुद्धा दाखवते बघा किती मस्त आहे, तर नक्की ट्राय करा.
अशा सालपापड्या तुम्ही पण बनवून बघा माझ्या पद्धतीनं. लाईक करा, शेअर करा.
मग कशी वाटली माझ्या आईच्या पद्धतीची ही सालपापडी? आवडली असेल तर ह्या उन्हाळ्यामध्ये बनवा आणि कशी झाली त्याची प्रतिक्रिया एका छोट्याशा कमेंटने द्या. असंच आपण पुन्हा भेटूया असाच एखादा पुढचा वाळवणांचा पदार्थ घेऊन. तो पण गुड बाय.